यांची निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असलेली त्यांची पर्स तपासली, नाही पर्स नाही बॅग तपासली. आणि आणि एवढं थयथयाट करण्याचं मला आत्तापर्यंत कारण कळलंच नाही. कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं ह्यांच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली, मस्कारा काय भेटतोय का, आणि म्हणून काही तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल. कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्समध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा, मर्द म्हणणारा, पण हालचालीमध्ये बायला असणारा, त्याच्या पर्समध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील. मग एवढं थयथयाट करण्याचं कारणच नाही. ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते. आणि मला एक प्रश्न पडतो, उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा? काय अधिकार आहे? कुठला प्रोटोकॉलमध्ये बसतो? आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांचं नियोग निवडणूक आयोगाने लावलेले नियम <clears throat> हे सगळ्यांना पाळायचे असतात. ते बॉस असतात. त्यांनी बॅग उघडलं तर बॅग उघडून दाखवायला लागते, कार्यालय उघडतं कार्यालय उघडून द्यायला लागतं. शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याचा सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. मग नेमकं ह्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या अधिकारवाल्याने ह्यांनी त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला? त्याच्यावर मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे. अहो, देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांचे हेलिकॉप्टर, नेत्यांचे ऑफिस चेक होणं कर करण्याच्या असंख्य उदाहरणं आहेत. तेव्हा त्या नेत्यांनी कधी थयथयाट केला नाही की माझी पर्स का नाही, पर्स नाही म्हणजे माझी बॅग का तपासतात? मग ह्यांच्या एवढी नाटकं कशाला, एवढा तमाशा कशाला?
तू काय काय मोठा कोण लागून गेला आहेस का? जो नियम अन्य लोकप्रतिनिधींना लागतो, जो नियम अन्य नेत्यांना लागतो, तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार. आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी सकाळी की आमच्यावर असा अन्याय झालाय, म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली, आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैथ्याट केला नाही, ते आपले कामाला निघून गेले. ते शेंबड्यासारखे उद्धव ठाकरेसारखे उद्धव ठाकरेसारखे रडत बसले नाही, माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरलं सारखं. म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली, एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली, अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते, त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते. मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन, उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका, अशा पद्धतीचे निवडणूक आयोगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी याच्या उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे. आज सकाळी चंदीगड आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे. आता त्या वृत्तवाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना <clears throat> त्यांनी सरळ स्पष्ट करून टाकलंय की मी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली नाही. मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील, हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील, स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजतायत? या आयोगाच्या प्रमुखच अगर असं बोलत असेल की मी अनिल देशमुखाला क्लीन चिट दिली नाही, याचा सरळ सरळ स्पष्ट शिक्कामोर्तब होऊन जातो की महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट होतं, भ्रष्टाचाराने बरबटलेलं होतं. उद्धव ठाकरे आणि त्याचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते. हा श्री चारशे वीस आहे.
आणि अशा श्री चारसो वीसला मग तो अनिल देशमुख असेल, उद्धव ठाकरे असतील, त्यांची जागा जेलमध्ये आहे. ते कुठल्या तोंडाने महाराष्ट्राच्या जनतेकडून मतं मागतायत? म्हणजे उद्या आपले आमदार निवडून आणायचे आणि सरकारमध्ये बसून भ्रष्टाचार करायचा. म्हणून आज जे काही यांचा बुरखा फाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्र प्रमुखांनी केलंय, त्यावर उद्धव ठाकरेंनी आपला थोबाड उघडावं, संजय राजाराम राऊतनी आपला थोबाड उघडावं आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण द्यावं. बोला.